नमस्कार. आज आपण लाईव्ह येण्याचं कारण जे आज विधान परिषदेचा निकाल लागला, कारण तुम्ही पाहिला असेल विधान लोकसभेचा निकाल लागल्याच्या नंतर जे काही उमेदवार पडले होते ते उमेदवार विधान परिषदेवर जाण्यासाठी किती आग्रही होते, त्यांनी विधान परिषदेवर जाण्यासाठी किती प्रयत्न केले आणि ते शेवटी विधान परिषदेवरती गेले आणि ते निवडूनही आले. परंतु जे विधान परिषदेवरती गेले, सरकारला हे करणं खूप गरजेचं होतं, कारण सरकारने एका दगडामध्ये दोन पक्षी मारलेले. एका बाजूला ओबीसी समाज हा जवळ करण्यासाठी पंकजाताईंना विधान परिषदेची निवड उमेदवारी दिली आणि जो ओबीसी समाज समाजातील काही घटक जो खवळलेला होता किंवा तो खवडीला गेलेला होता तो घटक शांत करण्याचं काम सरकारने केलं आणि त्याचं मतदान आहे ते आपल्या पदरामध्ये कसं पाडून घेता येईल, ते प येणाऱ्या विधानसभेला ते कसं आपल्या पदरामध्ये पाडून घेता येईल ते काम शासनाने केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर जी येणारी विधानसभा होती, जे काही उमेदवार पडले होते, जे उमेदवार त्या राजकारणाशी जुळले गेलेले किंवा ते त्यांना राजकारणाशिवाय करमत नाही असे काही उमेदवार होते आणि त्या उमेदवारांना त्या उमेदवाराला विधानसभा आल्याच्यानंतर पुन्हा तिकीट देण्याची गरज पडू नये किंवा विधानसभेला तिकीट द्या म्हणून त्यांनी आपल्याकडे मागणी करू नये, ह्याच्यासाठी शासनाने विधान प विधान परिषदेवरती त्यांची निवड करून आपलं विधानसभेचं तिकीट दुसऱ्या उमेदवारासाठी ते फिक्स केलं आहे असंही दिसतंय. आणि हेच एका दगडामध्ये दोन पक्षी मारले म्हणजे सरकारनं आपलं काम जे करायचं होतं ते सरकारनं ओके केलेलं. आणि जो ए जो काही पक्षांतर झालं असतं किंवा पक्षांतर होऊ नये ह्याची जी सरकारला भीती होती, विधानसभेला मतदान फुटू नये ही काही जी भीती होती ती सरकारने काही अंशी म्हणण्यापेक्षा ती रोखण्याचं काम काही घटकांचं ते रोखण्याचं काम केलेलं आहे आणि ते मतदान आपल्या पदरात कसं पडन हे पाहण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांना उमेदवारी देऊन त्यांना ते विजयी होऊन आज ते येणाऱ्या काळामध्ये त्यांनी चांगलं काम करावं, जातीपातीचं राजकारण करू नये, जात आणि पात ही धर्म जात पात हे पाहू नये आणि सर्वांना समान न्याय देण्याचं काम त्यांनी येणाऱ्या काळामध्ये जे उमेदवार निवडून आले असतील त्यांनी करावं. ना पक्ष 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 पाहा हा तू ह्या पक्षाचा तू त्या पक्षाचा पाहू नये, सर्वांना समान न्याय देण्याचं काम त्यांनी येणाऱ्या काळामध्ये करावं आणि सर्व समाज घटकांचं येणार प्रश्न सोडवण्याचं काम त्यांनी करावं. ह्या निमित्ताने एवढंच सांगतो आणि थांबतो.